नमस्कार, Hindusthan पोस्टच्या विचारमंथन मी डॉक्टर उदय निरगुडकर या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. भारताचा प्रजासत्ताक दिन नुकताच साजरा झाला. या प्रजासत्ताक दिनी वेगवेगळे राज्य आपापले चित्ररथ, आपापल्या संस्कृतींचं, कला कलागुणांचं प्रदर्शन घडवणारे चित्ररथ या संपूर्ण संचलनामध्ये सादर करतात. या सगळ्या संचलनामध्ये, त्या संचलनातून त्या तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख, तिन्ही सैन्य दल सुद्धा पंतप्रधानांना मानवंदना देतात. आपल्या लष्करी सामर्थ्याचं हे प्रतीक आहे. आपल्या लष्करी सामर्थ्याचं, भारत किती सशक्त बनतोय, सामर्थ्यवान बनतोय ह्याचंच प्रदर्शन या संचलनातून केलं जातं. हे सगळं पाहायला विविध देशांचे राजदूत उपस्थित असतात, विविध देशातले मान्यवर उपस्थित असतात, आपल्या भारतातले विविध मान्यवर असतात, शाळा शाळांमधली मुलंही उपस्थित असतात आणि इथे उपस्थित राहण्याची संधी मिळणं हे फार मोठं भाग्याचं लक्षण समजलं जातं. परंतु याच समारंभावरनं सुद्धा वादंग झालेले आहेत. याच्यामध्ये झालं असं की आपले भारताचे विरोधी पक्षनेते, लोकसभेतले विरोधी पक्षनेते Rahul Gandhi आणि Congress चे अध्यक्ष Mallikarjun Kharge यांना या सगळ्या मान्यवरांमध्ये बसण्याची जागा जी दिली होती ही तिसऱ्या रांगेतली होती. या तिसऱ्या रांगेतल्या जागेवरनं आता Congress पक्षाने पुन्हा एकदा राजनीतिक राळ उठवायला सुरुवात केली आहे, वादंग तयार करायला सुरुवात केली आहे. हे खरंच वादंग काय आहेत आणि या वादंगांमधनं नेमकं काय सूचित होतं, याच्यातनं नेमके कसे राजनैतिक अर्थ, संविधानिक अर्थ काढायचे, या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासमोर उपस्थित आहेत उदय निरगुडकर सर. सर मला तुम्हाला पहिलाच प्रश्न आहे की Rahul Gandhi आणि Mallikarjun Kharge यांना तिसऱ्या रांगेत तिसऱ्या रांगेत बसले होते हे सगळ्यांना सगळ्यांनी बघितलेलं आहे, व्हिडिओमध्ये सगळ्यांना लाईव्ह मधनं दिसलेलंच आहे.
नमस्कार.
पण यामधनं Congress ने भाजपवरती काय निशाणा साधला, तो का साधला असं आपल्याला वाटतं?
काय, तुमच्याकडे मूळ मुद्दे नसले आणि स्वतःचं काही सांगण्यासारखं नसलं की स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही वृत्ती आहे तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे काही बोलण्यासारखं नसलं आणि चर्चेत राहण्यासारखं काही काम केलेलं नसलं की मग चर्चेत राहण्याकरता काही निष्फळ असे मुद्दे आपल्याकडे काढले जातात. त्यातला हा मुद्दा आहे की आम्हाला तिसऱ्या रांगेत बसवलं गेलं आणि त्यातून जो निष्कर्ष काढला गेलेला आहे की सकाळी उठून पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्या कार्यालयाने याच्यात दखल दिलेली असणार आणि पहिल्या रांगेतून त्याला तिसऱ्या रांगेत टाकलं, सर्वसामान्यांच्याही मागे बसवलं, अशा प्रकारची एक मनोभूमिका करून Congress इथे टीका करताना दिसते. आणि मग ही टीका करताना संसदेत आम्हाला बोलायची संधी मिळत नाही, सभापती अध्यक्ष आम्हाला बोलू देत नाहीत, आमच्या बोल आमच्याबद्दल दुजाभाव ठेवतात, भाजप ही दुराव्याची मानसिकता वाढीला लावतोय, हा दुरावा त्यांना कायम ठेवायचा आहे, राजकीय सौहार्द नष्ट करायचंय, सूड अशा प्रकारचं एक कल्चर, एक संस्कृती, राजकीय सुडाची संस्कृती आणायची आहे. खरं तर प्रजासत्ताक दिन हा काही एका पक्षाचा नसतो.
तो एका विचारधारेचा नाही आहे, तो संपूर्ण राष्ट्राचा गौरव असलेला राष्ट्रीय सण आहे. त्यामुळे त्याच्याकडे संपूर्ण राष्ट्राचा सण म्हणून पाहिलं गेलं पाहिजे, न की एक पॉलिटिकल प्रोग्राम म्हणून. परंतु आम्हाला कुठे बसायला जागा हा जर मुद्दा कोणाला जर वादाचा करायचा असेल तर मग एवढं कारण मला असं वाटतं पुरेसं होतं. आणि त्याच्यावरून असाही निष्कर्ष काढायचा की हे सर्व मुद्दामून घडवून आणलं आणि ते घडवून आणणारे पण पंतप्रधान आणि गृहमंत्री आहेत, म्हणजे याच्यातनं पुन्हा एक राजकारण समोर येत आहे.
सर, आता आपण काँग्रेसची प्रतिक्रिया बघितली, त्याच्यावरती भाजपने काय प्रतिक्रिया दिली हे समजून घ्यायला आता आम्ही उत्सुक आहोत.
<clears throat> Bharatiya Janata पक्षाने आता लगेच उत्तर दिलं की जे मागच्या वर्षी आमंत्रण देऊन सुद्धा अनुपस्थित होते, कारण मागच्या वर्षी Mallikarjun Kharge आणि Rahul Gandhi दोघं अनुपस्थित होते, त्याच्यावरून त्यांनी निशाणा साधला. दुसरी गोष्ट, ब्राह्मोसचं जेव्हा तिथे शानदार प्रदर्शन सुरू होतं तेव्हा Rahul Gandhi फोनवर बोलत होते की हेच हाच का त्यांचा सिरियसनेस, भारताच्या डिफेन्सविषयी हेच का त्यांचं प्रेम, अशा प्रकारची टीका आणि एकमेकांवरची आलोचना सुरू झाली.
तर हे सगळं असलं तरी ह्या तिसऱ्या रांगेतला पहिल्या रांगेतला कोण, हे नेमकं प्रोटोकॉल ठरवतो कोण, हे नेमकं कुणाकडनं ठरवलं जातं? गृह मंत्रालय, पंतप्रधान कार्यालय, नेमकं कोण कोण ठरवतं?
हा हा खरा मुद्दा आहे हर्षदजी. हे ना पंतप्रधान कार्यालय ठरवत ना होम मिनिस्ट्री ठरवते, हे प्रेसिडेंट कार्यालय, राष्ट्रपतींचं कार्यालय ते ठरवतं. आणि याच्याकरता एक मार्गदर्शक सूची आहे, त्याला टेबल ऑफ प्रिसिडन्स असं म्हणतं. ते टेबल ऑफ प्रिसिडन्स जारी करतं, त्याच्यानुसार हे असतं. तर टेबल ऑफ प्रिसिडन्स काय सांगतो? प्रथम राष्ट्रपती, मग उपराष्ट्रपती, मग प्रधानमंत्री, मग विविध राज्यांचे राज्यपाल, मग माजी राष्ट्रपती, त्याच्यानंतर उपपंतप्रधान असतील तर उपपंतप्रधान, त्याच्यानंतर भारताचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे सरन्यायाधीश, त्याच्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष, मग कॅबिनेट मिनिस्टर्स, आणि त्या कॅबिनेट मिनिस्टरच्या बरोबर लीडर ऑफ ऑपोजिशन, विरोधी पक्षनेता, आणि त्याच्यानंतर माजी पंतप्रधान. अशा प्रकारची सगळी उतरण ती लिहिलेली आहे, सेट आहे, तीच पाळली गेलेली आहे. पण राजकारण जर शोधायचं असेल तर ते सहज शोधता येतं, ते शोधलं गेलेलं आहे.
पण याच्यामध्ये सगळा जो राळ उठवली जाते त्यामध्ये हे भाजपने मुद्दाम केलं का? आता आपण सांगितलं, सगळा प्रोटोकॉल सांगितला, पण खरंच हे भाजपने मुद्दाम केलं का? आणि याच्यातनं संविधानाचा अपमान होतोय असा जो अर्थ काढला होतोय हा कितपत खरा आहे?
एका व्यक्तीला कुठल्या रांगेत बसवलं याच्यावरून एकशे चाळीस कोटी भारतीयांना लोकसत्ता आणि प्रजासत्ता बहाल करणाऱ्या संविधानाचा अपमान होतोय याच्यासारखी दुसरी हास्यास्पद गोष्ट कुठली असेल असं मला वाटत नाही. आणि तो जो राग आहे ना, तो हमसे आगे कौन खडा है असं जे छत्रपती शिवाजी महाराज यांनी औरंगजेबाच्या दरबारात बाणेदारपणे उद्गार काढले होते की मी ज्याला परास्त केला तो माझ्या पुढे उभा आहे, तसं काही बाणेदारपणा, स्वाभिमान इकडे नाहीये, तर त्याहीपेक्षा सुद्धा ह्याच्यातनं आपल्याला काही राजकीय मायलेज मिळतो का याच्याकरता केलेली ती एक व्यर्थ धडपड आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून मी स्पष्टपणे सांगतो की लोकशाहीमध्ये सर्वात महत्वाची जागा असते ती जनतेच्या हृदयातली, त्यांच्या मनातली, त्यांनी बहाल केलेली जागा ही सर्वात महत्वाची. त्याचं अढळ स्थान मिळणं महत्वाचं आहे. ते जर एकदा मिळालं तर बाकी सगळी स्थानं खुजी वाटायला लागतात. पण जर ते मिळालं नाही आणि प्रयत्नपूर्वक मिळालं नाही तर मग असे खुर्चीचे निष्कारण वाद आपल्याला आठवतात. काय माहितीये का, सूर्यास्त व्हायला लागला की खुजा माणसांच्या सावल्या सुद्धा लांबवर पसरतात. इतकंच.
सर, तसं बघायला गेलं तर हा थोडासा राजनैतिक मुद्दा आहे, त्याचा थोडासा दुर्लक्ष करण्यासारखाच मुद्दा आहे, परंतु एका महत्वाच्या पक्षाने, एका मोठ्या पक्षाने हा मुद्दा उकरून काढल्यामुळे ह्याची दखल घेणं भाग ठरतं आणि त्यावर आज विश्लेषण करणंही आपल्याला गरजेचं आहे. तुम्ही आज मला वेळ दिलात आणि याचं संपूर्ण सगळ्या गोष्टींचं विश्लेषण केलं आणि त्यातली खरी बाजू आमच्या समोर आणली, त्याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार. हे होते उदय निरगुडकर सर. या प्रजासत्ताक दिनाला गालबोट लावण्यासारखा प्रयत्न करणारा हा जो काही वादंग आहे, हा वादंगाचं खरं स्वरूप काय, ह्याची खरी बाजू काय, ही त्यांनी आज आपल्या समोर आणली आणि वाद खरंच किती निरर्थक आहे हेही आपल्या त्यांनी समजावून सांगितलं. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.